जाईजुईमधलंच आहे पण.
घरच्या पिठाचे साधेसे डोसे.
काही लोकांना दही आवडत नाही, मग त्यांनी नाही खायचं.
काय ऑरेंज कलर सारखं वाटतं ना.
ए चाल इकडे, चला इकडे शेरो, चल मागे.
हळू पी, हळू पी. हां जा जा पाणी पी, तो पाणी दिला जा. आत्ताशी खेळून आलेत आणि जाम मस्ती चालली होती. ए वाग्या पाणी पी बेटा, पाणी पी, पाणी पी. हे बघ, हे बघ पाणी. माझ्या मागं मागं नको, ह्या पाणी पी. घे हे घे पी जरासं. नाही पियाचं.
त्याला नाही
ह्याला मस्ती आले आज वाघ्याला जाम.
त्याला काय केलायचं ते सकाळच्या
आज चिखलात नाही लोळून आलाय, आज भिजून आलेलं आहे पाण्यामध्ये. बघ किती दमलेत, भरपूर मस्ती करत होते आता पण, दोघांचं चाललं होतं.
ते पाण्यातच भिजून येतात आणि इथे मातीत बसतात कुठे ना कुठे. समजलं?
चला आपण आपलं झाड बघूया. आमचं तिकडे बागेत आहे ना काम चालू आहे सकाळी सकाळी.
चांगल्या दिवशी लागला आज वार काय,
इथे पण चांगलं आहे बघ, ही जागा पण चांगली
त्याला आधार भेटला पाहिजे त्याला. बस
आहे. जास्वंदी आहे ना,
हा जागा माझ्या मते बरोबर. अरे इथे इथे घ्यायची, इथे हा सांग म्हणजे ना इथे वाढलं ना जास्त की मोगल जास्ती काय दुर्वा झाली ना छान.
दुर्वा इथे.
ते झाड खेच, ते झाड खेच पहिलं, ते गोंड्यासारखं आहे ते.
कुठलं आलं रानटी आहे ना,
हां ते बाजूचे पण खेचून टाक, त्यांना पण फुलं येतात ती बाजू. ते दोन्ही टाक. काट्याला नाही ते हे फुल झाड आहे राहू, ते काट्या आहे ते हे आहे,
काटा आहे, काटा आहे. कुठलं आलं,
ते ह्यातलं असेल ना तर दुसरं करंट ते ते आहे. ह्यातली लई रोपं येतात आपल्या अंगणात.
कुठले
ते पिवळ्या झाडाची तो तिथे पण आलाय. ते घेतलं हे वेगळं आहे, याला काढायला पाहिजे. पुढे कच्चा माती काटे
दोघं जण ना परत रानात चालले होते. तर कोणाला जेव्हा त्यांना म्हणाले खाऊ देतो तेव्हा तसे मागं आले ते.
खाऊ पाहिजे हावऱ्याला बघ, बघ खाऊ पाहिजे.
खाऊ त्यांना बरोबर माहिती पडतं.
बसा खाली, खाली बसा, मी आणतो खाऊ, खाऊ खाऊ, खाली बसा, खाली बसा, खाली बस, खाऊ आणतो, खाऊ आणतो.
गुड बॉय, गुड बॉय, खाली बसायचा.
हा थांब थांब, आणतो खाऊ, थांब थांब बाळा, खाऊ.
थांब देतो, थांब थांब, खाऊ पाहिजे ना, थांब आलो, थांब.
खाली बसा, खाली बसा, आतमध्ये नाही जायचं.
बसा बसा तिथे, बसा, बस बस तिथे बस, खाऊ घेऊन येतो, बस बस मागे बस, खाली खाली बस, हा बस खाली, थांब, खाली बस शेरू, खाली बस, खाली बस, खाऊ पाहिजे ना, खाली बस, बसा खाली, खाली बसा, तिथे बसा, आणतो खाऊ, बसा बसा, हा बस आलो पाहिजे,
गुड बॉय, गुड बॉय, खाली बसा, गुड बॉय. हां खाली बसा बेटा, खाली बसा. शेरू शेपटी बघा कशा हलते. <laughs> खाली बसायचं पहिला, खाली बसा. खाली बसल्याशिवाय देऊ नको अजिबात.
बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, ए तू बस, तू बस शेरू, खाली बस, हा गुड बॉय.
खाली बसायचं मग देणार. खाऊ कसं बरोबर माहिती पडतं खाऊ आपल्याला मिळणार आहे म्हणून. असे खातात दोघं जण. <laughs>
आवडतो त्यांना ते.
हां आवडीचा खाऊ आहे ना, आवडीचा. ते आपण लावताना तर चुकीच्या दिशेने लावली ना, लावताना चुकीच्या दिशेने लावली ती.
चुकीच्या दिशेने नाही, वेल आहे माहिती नव्हती,
आपल्याला माहिती नाही पडलं ना ती वेल आहे ते. हां आपल्याला वाटलं झाड आहे म्हणून मग तिथे लावलं ते.
ते रोप झाडाच्या हिशोबाने लावलं, वेल माहिती असती ना तर तिथे लावलीच नसती.
हां ती मागच्या टायमाला कटिंग केली ना, आता चांगली वाढत चालली ती.
जाई का जुई आहे काय माहिती, जाई जुई मधलंच आहे पण
सुगंध ह्याचा ह्या झाडांमुळे सगळं हे झालं आहे, येत नाही.
काय नाही सुगंध
बघू दे, बघू दे, दाखव मला, दाखव.
त्याचं, ते राहिलेलं फुल आहे ते सुगंध चमेली, याचा सुगंध
हां सुगंध मस्त, चमेली, चमेली, चमेलीसारखा. ते जाई जुई होतं ना त्यातलंच आहे.
बघ, सुगंध मस्त मधुर आहे, शांत एकदम, म्हणजे म्हणतात ना
हां हाय हाय सुगंध. आता बघा छान अशी फुलारच चालले बघ, सगळं प्रत्येक आलाय.
शांत सुगंध आहे ते. गुड बॉय आहे ते, आता पोटभर खाते.
वाघ्या आणि शेरू यांचा नाश्ता चालू आहे आमचा. आता त्यांना चिकनचं सूप आणि भात असतं ना ते मिक्स करून दिलं आहे, दूध नाही दिलं आहे आज. आणि वाघ्या बघ कसा
जिभल्या चाटतात सकाळी सकाळी,
<laughs> वाघ्या बघतोय कधी भेटतंय मला. गरम आहे ना ते, म्हणून ते जरा एक एक हा एक तर रागाने जाऊन बाहेर बसला होता, त्याला मी आत्ता बोलून आणलंय गोड गोड बोलून ना.
आनंद झाला त्यांना, आता कधी एकदा खातोय आम्ही पोटभर.
शेरू बाहेर जाऊन रस्त्यावरती बसला होता हा एकटा, आणि हा इथेच बसलेला कधीपासून. पण ते गरम होतं ना म्हणून दिलेलं नव्हतं, म्हणून त्याला राग आलेला वाटतं. आता त्याला बोलवलं तेव्हा मग आला घरामध्ये. ए शेरू भूक लागली, भूक लागली. कुणाला भूक लागली? शेरूला. वाघ्या कुठं आहे? वाघ्या आमचा जाम चॅप्टर झालाय आता. तू आल्यापासून खूप मस्ती करता.
हुशार झाला, हुशार झालाय तो.
हां नाही, कुणालचे बाबा आलेत ना तिथपासून तू जरा जाम असा हे झालाय, अति अति हुशार झालेला आहे तो. बघ चेहरा बघ, चेहरा बघ, बघ कशी जीप.
तो त्यांना माणसं माहिती आहे, त्यांना समजतात, आपल्यापेक्षा जास्त माणसं त्यांना समजतात,
चला ह्यांना नाश्ता करू दे, तोपर्यंत मी कुणालच्या बाबांसाठी नाश्ता बनवते आता. तुझ्यावरती जीव आहे दोघांचा पण भरपूर.
ते पण माणसं समजतात
चला ना खाऊ दे. तर इडली डोसा याचं पीठ आज मी तुमच्याशी शेअर करते, म्हणजे कशा पद्धतीने मी तयार करते ना घरी ते दाखवते. तर शुक्रवारी रात्री डाळ आणि तांदूळ ना भिजत घातली होती. एक वाटी उडदाची डाळ घेतली, अडीच वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आणि हे तांदूळ आहेत ना रेशनचे आहेत, धुतले स्वच्छ आणि पाण्यामध्ये भिजत घालत ठेवायचे रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून, म्हणजे शुक्रवारी रात्री समजा मी भिजवले तर शनिवारी सकाळी उठून ते वाटलेले आहेत. आणि त्यात वाटताना मी टाकते भात, म्हणजे थोडासा भात आहे ना मी कधी पण शिल्लक ठेवते, जेव्हा मला इडलीचं पीठ करायचं असेल त्यावेळेस. भात नसेल तर पोहे असतात ना, पोहे आपण टाकायचे, म्हणजे पीठ आपलं चांगलं आंबून यायला पाहिजे त्याच्यासाठी हे असं भात किंवा पोहे ना मी टाकते. काही जण मेथीचे दाणे पण टाकतात बघा तांदळामध्ये, पण मेथीचे दाणे आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी नाही कधीच टाकत. चणाची डाळ पण काही जण वापरतात, पण चणाची डाळ पण आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी इथे वापर नाही करत आहे. फक्त उडदाची डाळ आणि तांदूळ सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि मिक्सरला बारीकसं असं वाटून घेतलं. पाण्याचं प्रमाण इथे कमी ठेवायचं वाटताना. सर्व डाळ तांदूळ वाटून झाल्यानंतर इथे एका मोठ्या डब्यामध्ये मी सगळं व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे आणि भरायच्या आधी व्यवस्थित चांगलं फेटून घेतलेलं आहे. जितकं आपण फेटू ना चांगलं तितकं आपलं पीठ आहे ना चांगलं आंबून येतं. आणि हे बघा, हे पीठ आपलं तयार झालेलं तुम्हाला मी दाखवते. छान असं पीठ आहे ना आपलं आंबून झालं होतं. आता ह्या पिठामध्ये तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा जे आपल्याला हवं ते सगळे पदार्थ घरच्या घरी आपण तयार करू शकतो. कमी साहित्यामध्ये भरपूर असं पीठ आणि तयार होतं घरच्या घरी. मी माझ्यासाठी हे बनवणार आहे जाडा उत्तप्पा.
उत्तप्पा बनवायचा एक चांगला बनवून बघ काही दिवशी, मस्त शिमला मिरची वगैरे टाक.
हां, तर इथे आता बघा मी डोसा बनवते. कुणालच्या बाबांना डोसे भरपूर आवडतात, तर पहिलाच डोसा टाकते. घरच्या पिठाचे साधेसे डोसे. आता जरा 2 मिनटं शेकू देत आणि त्याच्यावर मी टाकणार आहे हे घरचं तूप. म्हणजे अमूल बटर संपलं आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे हे तुपाचा वापर करते. तुपाचा वापर करून पण मस्त चविष्ट लागतात हा डोसे आपले.
आता इथे इथे भेटतात कुठे ते लोणी डोसे.
लोणी डोसा.
हा, पुण्यासारखं पण लोणी डोसा भेटतात.
ए जिंदगी. मग आमच्याकडे असे ना असे करपलेले आवडतात हं. असे क्रिस्पी आणि दोन्ही बाजूनी शेकलेले पाहिजे, त्याच्यामुळे मी असे दोन्ही बाजूनी शेकते, नाहीतर बाहेर बघा असे एका बाजूने शेकतात ना, त्यांना आवडतं तसं त्या पद्धतीने आपलं करायचं. मग आता अशा पद्धतीने एक 3-4 डोसे मी तयार करून घेते.
घरात नाही बसायला.
गले लगा ले, हमने तो तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना. आणि हा बघा आपला डोसा आणि ही नारळाची चटणी बनवलेली आहे. आज हिरवी चटणी बनवली आहे, म्हणजे कोथिंबीर आणि ओली मिरची वापरून. आणि प्रमाण बघा तुम्हाला थोडंसं जास्त दिसतंय, कारण एक्स्ट्राच मी बनवून ठेवलेले आहे. पीठ पण बघा आपलं जास्त आहे, कारण हे पीठ आहे ना मी स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवणार आणि अधेमध्ये जेव्हा आम्हाला नाश्ता वगैरे खाऊसं काय वाटेल त्यावेळेस बनवायचं संध्याकाळच्या वेळेस. आणि हे पीठ तुम्ही अगदी 8-10 दिवस ठेवलात ना, घरचं पीठ आहे, अजिबात खराब होत नाही का आंबट होत नाही, चांगलं राहतं फ्रीजमध्ये. तर हा बघा हा आता दुसरावाला अजून शेकला नाही आहे, मी गॅस फास्ट करते.
बाय. आलो बाजारात जाऊन आलो. एक दाढी बरोबर आहे ना? दाढी करावी लागेल.
बघ तुला कसं जमतंय ते.
नाही, मंगळवारी केलेली बरोबर, काय गरज नाही. मंगळवारी
तर कुणालचे बाबा आणि आपले काका आहेत ना, ते चाललेत बाजारात.
आलो जरा बाजार, रविवारचा बाजार बघू.
हां जावा. एसटीन जाणार आहेत काय बाईकने?
आता कसं ते नियोजन काकांकडे आहे, माझ्याकडे नाही.
हां, काका तिकडे पुढे ना उभे आहेत त्यांच्या घराच्या इथे. आता इकडनं चालत चालत जातील आणि मग तिकडे खालच्या साईडला उतरले का तिकडे आहे एसटी. मग चला आपण आपलं काम करूया. वाघ्याश्वर मागच्या साईडला आहेत, झोपलेत दोघं पण नाश्ता वगैरे करून. बाबडी जागी आहे तू? ती बघा <laughs> गुंडी जागी आहे तू, मला वाटतं झोपली तू. गाई करा गाई करा, आली मी. चल चला गाई गाई करा.
हा तिकडे बोंबाटतोय, तो तिकडे बोंबाटतोय.
हा नाही, मी आतमध्ये होते मग आवाज ऐकला मी. मग काय
ए मी आता इकडे भाजी सुने.
हा हरदं गेली एकच एक
ए पुढे जाऊया.
या बाजारात गेले ते काकांबरोबर.
कुठे गेला कुठे? काय
आज रविवार नाही.
हा पण आज या ना.
<laughs> या या हा
हे काय ते
या
काय मग कसं यायचंय?
ते आडा काढ, अरे आडा काढ. या मी जरा फुलं काढते देवाची, देवाची पूजा करत.
हे काय म्हणत तुम्ही?
हा
कधी पण आपण येऊन जाऊ शकतो.
तुम्ही आता कुठं मुंबईला असता का इथे असता?
नाही, मुंबईला. पहिल्यांदा मी लई जाते तिकडे.
इथे पाऊस भरला का वाटतं ना, म्हणूनच वाटतं लाईट गेली वाटतं.
इकडचं पाऊस जास्त नाही आला अजून, वरचो ना हे पाऊस मुळावर गेलो नाही. मुळावर पाच धरलं की कधीच येणार सटकन.
कुठे?
बसा, चाय ठेवते, चाय ठेवते, चाय ठेवते पटकन.
अजून पाच अजून नको. बर.
मग देऊ नको ते का खायत नाही काय नाही.
हे चहा पिणार तुम्ही?
ते मला पप्पा.
काय करवंद खाणार तुम्ही?
हा, ती मग जरा ते जराशी ठेवता म्हणतेस म्हणून.
बाय, तो आडा जरा बंद कर जा, बाय, आडा बंद कर जा.
कशी आम्ही आहो ना,
नाही, ते गुरं बिरं आले ना, पटकन शिरते.
आम्ही आहो ना इथे तो ये जा तू, मग आम्ही आता करू टेन्शन नको घेऊ.
हा,
काकी तुम्ही काय लावता?
आम्ही ना ते व्हिडिओ शूटिंग करतोय, त्यात तो कोणी आलेला आहे, समजलं का?
यो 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 कढीपत्ता खरा काय ग, यो कढीपत्ता खरा आहे.
हा हा,
आणि तिना ते यांच्यात वर ना तुमच्याकडे.
ह्या झाडीत आणली मग ह्या इथे नाही, हा रोड गेला आता तिथे तिकडनं ना, तिकडे मस्त झाले मोठे मोठे, पण लय उंच आहे झाड. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. वाजले सकाळचे, मला वाटतं 9:15 9:30 वाजले असतील आणि अचानक बघा हे वातावरण चेंज झालं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडे लाईटसुद्धा गेलेली आहे नेहमीप्रमाणे. तर आता मी चालले किचनमध्ये दुपारच्या जेवणाची तयारी. तर कुणालच्या बाबा अजून काय मार्केटमधनं आलेले नाही आहेत, ते आता येतील, त्याच्यानंतर सगळं जेवणाचं पूर्ण होऊन जाईल, तोपर्यंत मी तयारी करून ठेवणार आहे. तर सकाळी डोसा आणि चटणी नाश्त्यामध्ये होतं, त्याच्यामुळे जेवणाचं फारसं असं काही करायचं नव्हतं, साधा सिंपलच बेत करायचा होता आणि त्या पद्धतीने इथे मी तयारी करायला सुरुवात केली. शॅम्पू आणलं ते बरं केलं. तर कुणालचे बाबा बघा मार्केटमध्ये आलेले आहेत, त्यांनी वस्तू ज्या आणलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. हे शॅम्पू संपले होते घरातले, कपड्याची पावडर, हा मसाला, कसला मसाला आहे, बिर्याणीचा मसाला, आणि ह्यात काय आहे,
टाइमपास तुम्हाला टाइमपास.
चणे शेंगदाणे, अच्छा म्हणजे खाऊ.
चणे शेंगदाणे वाटाणे आणि डाळ आहे.
हा चिवडा आणला आहे आणि पोहे, पोहे 1 किलो कशाला आणले?
असं संपले की परत जायला नको बाजारात, जायला परत परत विसरायला पण होतं नाश्त्याला विसरायला होतं.
हां, तेच म्हणजे नाश्त्यासाठी ना, काय होतं,
आता किती दिवस नाहीत पोहे आपल्याकडे, मग नाश्त्याला
हां तेच. आता बघा एवढं सामान आणलं आहे, हे सगळं आता भरून ठेवते आणि मी आता लागते जेवणाला.
टाकते वेळी एक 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 वस्तू टाक. बीट सलाड आहे आता बोल बोल तू.
कधी कशाला सगळं एकत्र टाकायचं. तर कुणालच्या बाबाने हे बघा सलाड बनवलं आहे, म्हणजे कोशिंबीर, आमच्या भाषेमध्ये कोशिंबीर,
काही दही टाकलं की कथुम काय काय बोलतात त्याला, दही टाकलं कोशिंबीर, कथुम काय काहीतरी म्हणत वेगळा शब्द, कचुंबर, दही कचुंबर.
कोशिंबीरच, दह्याचं, दहीवाला कोशिंबीर, कचुंबर. त्याचा बीट आहे, कोबी, टोमॅटो, काकडी आणि कांदा. हे कोशिंबीर वगैरे असं ना, हे आम्हा दोघांना भरपूर असं आवडतं, सलाडसारखं ना, आम्ही भरपूर खातो हे.
फेवरेट आहे आपला इथं.
आणि कुणालच्या बाबा छान बनवतात हा. आता हे काय फक्त कटिंग करायचं असतं, पण जे मिक्सिंग करतो ना आपण, चाट मसाला वगैरे टाकून लिंबू वगैरे, एकदम चवीला एकदम भारी लागतं. भाजीची पण गरज नसते, इतकं छान लागतं हे. आणि हे खायला पाहिजे कोशिंबीर, कचुंबर.
आमचा बाबू कुणाला आहे ना सगळं खातो एकटाच.
आ हां, कुणाला पण भरपूर आवडतं ना कोशिंबीर, सलाड वगैरे.
भरपूर आवडतो तो, खूप खातो. पाणी बिनी होतं ना त्यातलं, ते मीटर लास्टला ते पण पिऊन खातो तो.
हां हां, सलाड वगैरे आवडतं.
त्याला आवडतो. म्हणजे जेवणाच्या पलीकडचं ते छान आहे.
हां, आम्हाला पण भाजी नसेल तरी चालतं, हे कोशिंबीर असली ना का भाजीची पण गरज नसते. डाळ भात असेल कोशिंबीर असलं की काम झालं ना.
दे आता जरा जरा कोथिंबीर दे, टाकूया, लिंबू घेतो.
हे सगळं मिक्स कर ना, डब्यात टाक. चला बनवूया आपण फटाफट. हा, हे सगळं टाकू दे. लिंबू पिळला खाली ठेव.
नाही,
त्यात ना थोडंसं मीठ टाकते. सगळ्यांना माहीत असेल पण तरी पण एक थोडंसं वेगळं असं काहीतरी तुम्ही करत असाल तर तुम्ही सांगा आम्हाला, तुम्ही कशा पद्धतीने करता, हो की नाही.
थोडा थोडा थोडासा चाट मसाला टाक.
टाक ना चाट मसाला. हा बघा थोडासा चाट मसाला आणि लिंबू, कोथिंबीर पण टाकायची असेल, कोथिंबीर संपली आता, ते होते ते मी जेवणात वापरली आता. लिंबू पिळायचा. दही पण टाकतात ना, दहीवाला
दहीवाला काही लोकांना दही आवडत नाही, मग त्यांनी नाही खायचं.
काही लोकांना नाही, कुणालच्या बाबांना दही आवडत नाही म्हणून
मला तर अजिबात आवडत नाही. म्हणजे का माझ्यासारखे नसणार का? असणार ना. कुणाल कुणाल पण दहीवाला जास्त खात नाही.
मग ते दही टाक. हां, त्याला पण नाही आवडत, त्याच्यामुळे साधं सिंपल.
हम्म.
मला आवडतं दहीवालं.
हम्म.
आता हे काय करणार मी, माझ्यासाठी थोडंसं वेगळं काढणार वाटीभर आणि त्यात मग दही मिक्स करणार आणि मग खाणार असं. म्हणजे काय सगळ्यांना सगळ्यांच्या चवीप्रमाणे मिळतं मग असं.
दही लिंबू टाकला की
झालं लिंबू, चाट मसाला तर मिक्सिंग केलं की आपलं सलाड म्हणजेच कोशिंबीर तयार झाली.
एक नंबर, जेवणाच्या पलीकडचं आहे माहिती आहे का हे?
हां, ते पापडावर टाकून खातात माहिती आहे, पापड मसाला आपण बोलतो.
जेवणाला पापड चाट.
हां, ते त्याच्यावर पण ही कोशिंबीर टाकलेले आहेत.
हेच असतं पापड चाटला, बाकी काय असतं त्यात? चाट मसाला वगैरे टाकला की झालं. मोठा पापड असतो, त्यावरती मसाले टाकतात व्यवस्थित त्या लोकांचे. झालं.
तांदळाचा पापड असतो ना मोठा तो.
हां, तांदळाचा पापड असतो, त्याच्यावर हे टाकलं, सगळं झालं.
चला रेडी झालं.
हे कसं शरीराला पण पौष्टिक. लाकडांमध्ये किती काय मगजमारी आहे.
बस बस बस.
सांग बरं. बारकी लाकडं विजली आहेत,
तो बरं बसला ना बघ. हो दुसरं काय
नको आहे.
भेटला.
ती विजली ना लाकडं बारकी.
जसं बारीक होईल ना, हे सरळ टाकून दे पिशवी.
ओला कुठं टाकते ती ओली पिशवी?
ओली नाही, सुकी आहे ती. छान सगळं.
आणि आजचा दुसरा दिवस आहे. काल व्हिडिओची एंडिंग करायची राहून गेली, लक्षात नाही राहिलं माझ्या. आता सकाळी सकाळी उठली, बघितलं तर म्हटलं चला व्हिडिओची एंडिंग करूया. तर एंडिंग करायच्या आधी ना तुम्हाला खताचं थोडंसं दाखवते मी. मागे जेव्हा कांद्याची गोणी आणली ना त्यावेळेस कांद्याच्या साली आहेत ना त्या पाण्यामध्ये भिजून ठेवल्या होत्या, म्हणजे कधीच तयार झाले ते. पण गेले 4 ते 5 दिवस बघा सतत संध्याकाळचा पाऊस पडत होता, त्याच्यामुळे ते जे खताचं पाणी आहे ना ते काय आम्ही टाकलं नाही झाडांना. आता 2 दिवस झाले पाऊस काय पडत नाही आहे आणि सगळी जमीन आहे ना बऱ्यापैकी सुकलेली आहे आता. तर कुणालच्या बाबांना म्हटलं की आपण आता सकाळी सकाळी ते पाणी ना खताचं टाकून घेऊया. थोडंसं तुमच्या शेअर करते कशा पद्धतीने ते तयार होतं ना खत, ते दाखवते तुम्हाला. काय आलं ते कुणालच्या बाबांना रेडी करतात. त्यात ना त्या पाण्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी जे असतं ना साधंवालं पाणी ते मिक्स करायचं असतं. त्याच्यामध्ये कुणालच्या बाबा सगळं तयारी करायचं त्यांचं चालू आहे. आणि मग ते झाडांना आपण थोडं थोडं सगळ्या झाडांना आपण देऊ शकतो. फुलझाडं आहेत, फळझाडं आहेत, पण खूप असं चांगलं खताचं पाणी आहे ते कांद्याच्या सालींचं. ऑरेंज कलरसारखं वाटतं ना. आणि ह्या साली काय करणार
साडी टाकायची झाडांमध्ये.
खत म्हणून ना. हे बघा, हे सगळं पाणी ना असं हे काढून घेणार, त्यात साधंवालं पाणी जे आहे हे बघा हे असं ते मिक्स करणार, पूर्ण ड्रम भरून घेणार आता हे.
ती बालदी पूर्ण खराबच झाली रे. यावर झाकण
मग घे तो टोप घे ना, तो वरचा टोप तो चालेल, तो खराबच आहे तो, ह्याच्यासाठीच का ठेवला आहे तो. हे सगळं पाणी ना आधी काढून घेतात. हे साधं पाणी बघा आता मिक्स केलं ह्याच्यामध्ये.
पुरं भरलं ना, बस झालं.
आता हे किती मग टाकणार, एक एक दोन दोन मग चालून दे ना सगळ्या झाडांना.
हा, अर्धी अर्धी बालडी टाकून द्यायची मोठ्या झाडांना.
आणि वास इतका खतरनाक आहे ना, खूप स्ट्रॉंग वास आहे याचा.
आणि त्याचा उग्र
चला आता टाकायला सुरुवात करा. ते आता टाकून घेतात कुणालच्या बा सगळ्या झाडांना.
आता त्या साडी काही आहेत त्या बघ जाऊ दे.
साली झाडांना टाकायची ना साल ती.
हा,
हे बघा साली काढून ठेवल्यात त्या बालडीमध्ये पण आहेत, त्या झाडांना टाकणार.
ते धावतात बघ घोड्या सगळे.
बघ कसले धावतात दोघं जण, बापरे. सगळ्यात पहिलं जामच्या झाडांना सुरुवात केलेली आहे. स्ट्रॉंग खत आणि चांगलं घरगुती खत. तर कुणालच्या बाबांना थोडीशी आता मदत करते, म्हणजे पटकन होऊन जाईल. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.